जालना शहरातील जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीमध्ये संतापजनक प्रकार समोर आला आहे. प्रबोधिनीतील व्यवस्थापकाने विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पोलीस आणि शिक्षण विभागाने तत्काळ चौकशी करत रविवारी रात्री व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात याला अटक केली आहे. विशेष म्हणजे या व्यवस्थापकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनींवर शोषण होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना मिळाली होती. यानंतर शनिवारी शिक्षण विभागानेही चौकशी सुरू केली. रविवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी विद्यार्थिनींचे जबाब नोंदवल्यानंतर गट शिक्षणाधिकारी कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रमोद खरात याच्या विरोधात विनयभंग व पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव करत असून अधिक माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे, कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. जिल्हा परिषदेचे गट शिक्षणाधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर भारतीय न्यायसंहिता आणि आठ दहा बारा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत. यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे, परंतु त्याकरताच आम्ही माननीय कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत. आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
हा प्रकार संपूर्ण जिल्ह्यात खळबळ निर्माण करणारा असून क्रीडा प्रबोधिनीतील सुरक्षेच्या दृष्टीनेही अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.